ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कळंबोलीमध्ये वारी या सर्व प्रकारच्या सौर ऊर्जा प्रकल्पांचे निर्माते असणाऱ्या संस्थेची फ्रँचायझी कळंबोली येथे कार्यान्वित करण्यात आली. जगतकर्ता इंडस्ट्रीज यांच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी करणाऱ्यांकरता साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. ते वारी या निर्मिती कंपनीचे ऑथराइज फ्रँचायझी पार्टनर आहेत. या शानदार शोरूमचे उद्घाटन सोमवार 17 जून रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यांनी जगतकर्ता इंडस्ट्रीजच्या संचालकांना यशस्वी वाटचालाकरता शुभेच्छा दिल्या. तसेच पुनर्वापरयुक्त आणि हरित ऊर्जा वापराच्या प्रक्रियेमध्ये योगदान दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ध्येय धोरणातून ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमातून पुनर्वापर योग्य ऊर्जा आणि हरित ऊर्जा वापरण्यावर भर दिला जात आहे. पर्यावरणपूरक असणाऱ्या या ऊर्जेच्या वापरामुळे ग्राहकांच्या खिशावरचा भार हलका होणार आहे. सौर ऊर्जा व अन्य हरित ऊर्जा यांचा वाढता वापर यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकार विविध योजनांच्या माध्यमातून सकारात्मक प्रयत्न करत आहेत. फार्म हाऊस, मोकळ्या जागा, इमारतीवरील जागा या ठिकाणी सौर ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया कार्यान्वित केल्यास घरोघरी वीज निर्मिती केंद्र उघडले जाऊ शकतील. या सोहळ्याला जगतकर्ता इंडस्ट्रीजचे संस्थापक संचालक नागेंद्र सिंग, आशिष सिंग, शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख रामदास शेवाळे, माजी नगरसेवक अमर पाटील, वारीचे franchise manager Rajesh Late, advocate Ramesh Tripathi, Avinash Patil, माजी नगरसेवक राजेंद्र शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते.
जगतकर्ता इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या उद्घाटन प्रसंगी आपण आलात. ऊर्जा वाचवण्यासाठी हा व्यवसाय खूप महत्वाचा आहे, काय सांगाल या?
जगतकर्ता इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आज कळंबोलीमध्ये वारी सोलर पॉवर सेंटरच्या शोरूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मी या निमित्तानं आमच्या या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी कळंबोलीमध्ये वारी या सोलर सिस्टीमचं पूर्ण त्यांची फ्रँचायझी घेतलेली आहे. तर आपण म्हणूया महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता या वारी ज्याचे वेगवेगळ्या ठिकाणी देशभरामध्ये प्लॅन्ट्स आहेत, याचे सोलर पॅनेल्स आणि त्यांच्या सर्व सोलर सिस्टीम या दिल्या जाऊ शकतील. आज देशभरामध्ये या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहतोय की ग्रीन एनर्जीच्या बाबतीमध्ये लोक जागरूक होत आहेत, वेगवेगळ्या संस्था जागरूक होत आहेत, देश जागरूक होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या दृष्टिकोनातून अनेक महत्वाकांक्षी पावलं उचललेली आहेत आणि म्हणूनच आज या पावलावर पाऊल टाकत आज जे या जगतकर्ताच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. मला खात्री आहे का हा व्यवसाय पर्यावरणपूरक आहे आणि त्यामुळे लोक त्यांना निश्चितपणानं प्रतिसाद देतील. माननीय पंतप्रधानांनी अलीकडेच योजना जाहीर केली होती, सूर्यघर योजना, की ज्याच्या माध्यमातून आपल्या घरावरती जे सोलर पॅनल लावतील त्याच्यातून वीज निर्माण होईल, ते स्वतःला वापरू शकतील आणि मग त्यांच्याकडे असलेली अतिरिक्त वीज ते ग्रीडमध्ये देतील, ज्याचा इतरांना फायदा होऊ शकेल. आणि अशा माध्यमातून अपारंपरिक ऊर्जा किंवा हरित ऊर्जा याची निर्मितीला चालना देण्यासाठी माननीय पंतप्रधानांनी एक महत्वाकांक्षी पाऊल उचललंय. त्याला जनतेनं प्रतिसाद दिलाय. 1 कोटी लोकांना अप्लाय करायला सांगितलं, 1 कोटीपेक्षा जास्त ऍप्लिकेशन दिलेली आहेत. मला खात्री आहे की हा व्यवसाय निश्चितपणानं अनेक लोकांना भावेल. या परिसरामध्ये विशेषत्वानं ज्यांची बैठी घरं आहेत, विशेषत्वानं ज्यांचे बंगलो आहेत, विशेषत्वानं ज्यांचे फार्म हाऊसेस आहेत, मोकळ्या जागा ज्यांच्याकडे आहेत, त्यांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे आणि त्यातून त्यांना निश्चितपणानं सबसिडी मिळते आणि स्वतःला या ठिकाणी कोणतंही बिल न भरता त्यांना ऊर्जा मिळू शकेल, लाईट विद्युत पुरवठा मिळू शकतो, याचा ते फायदा घेतील अशी मला निश्चितपणानं खात्री आहे.
उपयोग होऊ शकतो किंवा ऊर्जा वाचू शकतो आपण, पण ते खूप खर्चिक आहे. तर आता जे नवीन कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे, बिल्डिंग चालू आहे, तर तुम्ही आव्हानात्मक काय कराल?
अभी अगर आप ध्यान दिए होंगे तो जितने भी नए बिल्डिंग्स और प्रोजेक्ट्स आ रहे हैं, बिल्डर लोगों को ऑलरेडी कंपलसरी है सोलार का प्रोविजन देना. अब बगैर सोलार का प्रोविजन दिए ओसी नहीं मिलती है, तो ये एक बहुत बड़ी चीज है. अगर कोई भी बिल्डर को एक बिल्डिंग को सेल आउट करना है और हैंड ओवर करना है, ओसी मिलना जरूरी है और ओसी तब मिलेगा जब आपने सोलार का प्रोविजन दिया होगा. और सोलार का प्रोविजन कुछ ऐसा है कि आपका जो रूफ स्पेस है, एक सोसाइटी है, सोसाइटी जो फॉर्म हुई है उसका जो रूफ स्पेस है उसमें से 25% उसका जो लोडिंग कैपेसिटी है उसको सोलार के लिए देना पड़ेगा. तो उससे बनने वाली जो ऊर्जा है वो आपके कॉमन एरिया को पावर कर सकती है, जैसे कि लिफ्ट हो गए, लाइट्स हो गई. और अगर कोई सोलार लगाना चाहता है तो उसके लिए सब्सिडीज हैं अप टू 3 किलोवाट हर एक ग्राहक को, जो वो सोसाइटी में रहता है या घर में रहता है, उसको सरकार सब्सिडी दे रही है कि आप सोलार लगाइए और उसके बदले में सब्सिडी दीजिए. जो कॉस्ट इफेक्ट है फिलहाल प्रोजेक्ट्स के वो काफी हाई थे, लेकिन उसी को कम करने के लिए सोलार ने सब्सिडी स्कीम निकाली है जो अप टू 3 किलो वाट के लिए फ्लैट 78,000 रुपीज का एक डिस्काउंट है जो आपको इनिशियली बहुत इजीली अवेलेबल हो सकता है. और उसी में लगने वाले जो सारे प्रोडक्ट्स हैं उसका आपको यहाँ पे सप्लाई मिलेगा. वारी की तरफ से बिल्कुल बिल्कुल मिल सकती
आपके यहाँ से सबसिडी मिल सकती?
सौर ऊर्जा के माध्यम से
है. अगर सोलार को सब लोग के पास ये जो मैसेज है ये क्लियरली पहुंचेगा और वो लोग इस बारे में विचार करेंगे कि आप अपना भविष्य कैसा देखना चाहते हैं. सबसे बड़ा ये सवाल है कि आप क्या जैसे बिजली का बिल भरे जा रहे हैं हम लोग पिछले 50 साल से, 100 साल से, क्या आप वैसे ही कंटिन्यू करना चाहते हैं कि क्या आप इंडिपेंडेंट बनना चाहते हैं कि आप अपनी बिजली खुद पैदा करेंगे? ये आपके पास क्लियरली प्रोविजन है और ये एक ऐसी फैसिलिटी है जो आपको 27 ईयर तक का वारंटीज भी प्रोवाइड करती है. तो आप समझ सकते हैं फॉर नेक्स्ट 27 ईयर्स हमें नहीं पता ये कैसा होगा, ये सिस्टम कैसे होगा, ये बिजली के जो रेट है वो कैसे होंगे 27 ईयर्स बाद, बट एटलीस्ट सोलार लेने के बाद आप इतना तो निश्चिंत हो सकते हैं कि आपको वो चार्जेस से फर्क नहीं पड़ेगा क्योंकि आपके पास आपकी खुद की बिजली है.
वारी कितने सालों से कंपनी चल रही है?
1989 में ये एस्टेब्लिश थी कंपनी और ये इंडिया की one of the oldest company है सोलार के लिए। और कैपेसिटी वाइज बोलेंगे तो इंडिया की सबसे बड़ी कैपेसिटी जो किसी ब्रांड की है। आप मार्केट में बहुत सारे ब्रांड्स हैं सोलर के, बट वारी इकलौती ऐसी कंपनी है जिसका मैन्युफैक्चरिंग कैपेसिटी ओवरऑल बाकी सब कंपनियों से ऊपर है और सबसे बड़ा कंपनी है।
कोई भी चीज लेना हो तो पैसे की जरूरत होती है. अगर ये सोलर का ये लेना है तो गरीब को कैसा परवड़ेगा और उसके लिए आप क्या आह्वान कर सकते हैं?
बैंकों की तरफ से स्कीम्स हैं. अगर जैसे आज हम मोबाइल खरीदने जाते हैं, बहुत कन्वीनियंट हो गया है, लोग ईएमआई, नो कॉस्ट ईएमआई पे प्रोडक्ट खरीदते हैं जिसपे कोई रेट ऑफ इंटरेस्ट नहीं लगता. उसी तरीके से सोलार भी है. आप सोलार भी without any rate of interest भरे सोलार आप एक्वायर कर सकते हैं. सरकार ने इसकी भी योजना निकाली है बैंकों के थ्रू कि आप इजीली इसको परचेज कर सकते हैं और इंस्टॉलमेंट्स में इसको पे कर सकते हैं और इंस्टॉलमेंट आपका इक्विवेलेंट रहेगा जो आपका इलेक्ट्रिसिटी बिल था. जैसे कि इलेक्ट्रिसिटी बिल हमारे घरों में आते हैं जो 3000 रुपए हो या 4000 रुपए हो, उसी तरीके से इंस्टॉलमेंट में आप ये सोलार प्लांट का पैसा आप भर सकते हैं और कुछ सालों में आपको इसको डबल अप किया जाएगा तो उतने लोग और टेक्निकल नॉलेज के साथ आपको वर्क करते हुए दिखेंगे और सोलार के फायदे दिखेंगे आपको.
जगतकर्ता इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून कळंबोली पनवेलमध्ये ऊर्जा वाचवण्याचं काम होणार आहे. आपण या ठिकाणचा नेतृत्व करत आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज आपण पाहत असाल की जगतकर्ता इंडस्ट्रियल प्रायव्हेट लिमिटेडच्या नावानं वारी या नावानं हा एक बहुमूल्य प्रोजेक्ट आज इथं आपण आपल्या माध्यमातून पाहत आहे की आज त्याचं माननीय प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते ओपनिंग झालंय. आपण महाराष्ट्रामध्ये आता पालखीचे दिवस आहे आणि पालखीला आपण वारी म्हणतो, म्हणजे वारीतली जी ऊर्जा काय असते आपल्या पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. परंतु हा लाईट हा जो सब्जेक्ट हल्ली की ती रक्तवाहिनीच्या पेक्षा पण जास्त किंमत त्याला आहे. ती ऊर्जा खऱ्या अर्थानं म्हणतो की प्रत्येक माणसाला जगण्याला जशी लाईफ लाईन आहे तशी लाईटची व्यवस्था म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लाईफ लाईन आहे. परंतु आजकालच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये लाईट हा इतका महागडा प्रोडक्ट झालाय की सर्वसामान्य लोकांना बिलं भरायला मुश्किल होत आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय, आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईटचे आपल्याला बिल आजकाल भरायला लागतात आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा डिपॉझिट सुद्धा भरायला लागतात. अशा वेळेला सर्वसामान्य नागरिकांना याचं महत्व पटवून देण्यासाठी आज हा या वारीच्या नावानं हा प्रोजेक्ट इथे चालू केला आहे. सर्वप्रथम मी या पनवेल नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं याचे जे ओनर आहेत आशिष आणि त्यांची सर्व टीम यांना मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की सर्वसामान्य लोकांना पटवून देण्यासाठी किंवा त्याची माहिती सांगण्यासाठी आपण हा या प्रोजेक्टच्या इथं ओपनिंग केलंय. ते सर्वप्रथम त्यांना मी प्राधान्यानं त्यांचं अभिनंदन करतो. आणि काळाची गरज आहे लाईट, हा काळाची गरज अशी आहे की आता आपण पाहत असाल की लाईट शिवाय काय होत नाही. आपला मोबाईल चार्ज जर थोडा वेळ नसेल तर म्हणजे आपण अर्ध मेले होतो. अशी परिस्थिती असताना ह्या माध्यमातून सरकारच्या काही स्कीम आहेत, सरकारनं याच्यावरती सबसिडी दिली आहे, पण म्हणजे हे ग्रीन हेरिटेज मध्ये पण ह्याचं नाम उल्लेख केला जातो की त्यातलं प्रदूषण होत नाही, कोळशापासून लाईट तयार करतो आणि त्यातनं होणारं प्रदूषण टाळण्यासाठी भविष्याच्या काळामध्ये अशा प्रोजेक्टची खूप गरज होती आणि योग्य वेळेला यांनी आपल्या शहरामध्ये प्रोजेक्ट टाकला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय.
सौर ऊर्जेच्या माध्यमातून
नागरिकांना मी आवाहन असं करू शकतो, जर आपण फक्त लाईटचं बिल आलं आणि लाईटच्या बिलच्या संदर्भात आपण बिल जास्त आलं जास्त आलं, पण आपण त्याच्यासाठी काही करू शकतो का? मग अशा वेळेला असे जे प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टची माहिती घेऊन आपली बिल्डिंग असेल, आपल्या बिल्डिंगवरती समजा मोठी जागा असेल, अशा ठिकाणी आपण बसू शकतो का, असं मी नागरिकांना आवाहन करेल. जुन्या बिल्डिंग झालेल्या असतात, सगळ्यांना शक्य नाहीये, परंतु ज्यांनी थोडासा लोड जर कमी केला, ज्याला शक्य आहे त्याच्या टेरेस मोठ्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा सोडलेल्या आहेत, त्याचा फायदा सर्व नागरिकांना एकत्र येऊन जर कॉमन मिनिमम प्रोग्राम करून जर अशा व्यवस्था बसवल्या तर मला वाटतं माझ्या सर्व नागरिकांना त्याचा फायदा होईल.
श्री नागेंद्र सिंग आणि आशिषजी यांचं वारी फ्रँचायझी कळंबोली येथे शोरूम ओपनिंग झालेलं आहे. त्यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. वारी या कंपनीची स्थापना, मैं हिंदी में बात कर सकता हूँ? 1989 में इनकी स्थापना हुई. 35 साल की जर्नी में ये इंडिया में मोर देन 380 फ्रेंचाइजी पार्टनर्स बना चुकी है. तो इतना बड़ा नेटवर्क वारी के साथ में बन चुका है. वारी अक्रॉस इंडिया के अलावा मोर देन 36 कंट्रीज में काम कर रही है इस वक्त. वारी सोलर जो मैन्युफैक्चरिंग प्लांट है, वो इंडिया का हाईएस्ट मैन्युफैक्चरिंग प्लांट बोला जाता है, जिसका कैपेसिटी है मोर देन 12 गीगा. तो इतना बड़ा अगर प्रोडक्शन का पे कैपेसिटी है, तो हमारे यहाँ पे हम इजीली मटेरियल सप्लाई कर सकते हैं. हम क्वालिटी में बिलीव करते हैं, इसके लिए हमारे सभी प्रोडक्ट्स क्वालिटी प्रोडक्ट्स है. एनएबीएल सर्टिफिकेशन के साथ में और टीयर 1 सर्टिफिकेशन के साथ में हमारा ये सभी प्रोडक्ट्स अवेलेबल है. तो आज जो हमारा सोलर पावर सेंटर खुल चुका है यहाँ पे, तो मैं सभी नागरिकों से, यहाँ के लोगों से निवेदन करता हूँ कि जो प्रधानमंत्री जी ने योजना निकाली है, मुफ्त बिजली योजना, हर घर में तो उसका फ़ायदा उठाइए और मैं निवेदन करता हूँ नागेंद्र जी की कि वो अपना दो शब्द यहाँ पे व्यक्त करें।